कालवा दुरुस्ती आणि कालवा दुरुस्ती नंतर पाण्याचा विषय तर आता एस एमॅडम आमच्या ईडी साहेबांशी चर्चा केलेल्या दोन्ही बाबतीत म्हणजे कालवा दुरुस्ती बाबतीत प्लस त्या पाणी सोडण्याच्या बाबतीत तर कालवा दुरुस्ती तर मी आपल्याला सांगतो भया की कालवा दुरुस्तीला आम्ही जरी म्हणत असेल की चार ते पाच दिवसाचा साधारणपणे वेळ लागेल पण कालवा दुरुस्ती ही सीबीएल मध्ये असल्यामुळे आम्ही यांच्याशी चर्चा केली ईडी साहेबांशी एसी मॅडमशी चर्चा केली आमच्या संबंधित शाखा अभियंता तर त्यांचं असं म्हणणं हे दादा की त्यांचं असं म्हणणं आहे की कालवा दुरुस्तीला आम्हाला किमान सात ते आठ दिवस लागतील किमान भया त्याच्या अगोदर एक मिनिट मला पहिलं बोलू द्या नंतर तुम्ही त्याच्या अगोदर झालं तर आम्हाला काहीच अडचण नाही चार एक मिंटर, एक मिंटर। ते पाच दिवसात पण अगोदर झालं तर आम्हाला काय अडचण पण मॅक्सिमम वेळ आम्ही तुम्हाला मागवून येतो तेवढं आणि एक मिनिट एक मिनिट आहे पत्नी करायचं एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट कोणीही मध्ये बोलायचं नाही जे तुम्हाला तुमच्या मनात प्रश्न आहे ते आम्ही विचारतो तुम्ही बोलला तर हे विषय सगळेच बोलले तर तुम्ही सगळेच बोलले तर प्रश्न सांभाळणार नाही त्यांचे ऐकून तर घेऊ त्यांना काय म्हणायचं आपण विचारून जाते ते आम्ही पाच दिवसामध्ये हे वॉर बोटिंग वरती काम करायचा प्रयत्न करू सर पूर्ण प्रयत्न साहेब जेवढं पाणी शिल्लक आहे आता बिगर सिंचनामध्ये जे पाणी शिल्लक आहे आपल्याला पालखीसाठी सोडायचं आहे ते सा नियोजन साहेब आताच चंद्रकांत दादांची त्यांची पिढीशी बोलणं झालं त्याची ऑनलाईन मीटिंग साहेब म्हणाले आपण घेऊ आणि त्याच्याबद्दल एक एक मिनिट एक मिनिट मॅडम तुम्ही तुमचं गाव नाशिकचे मॅडम मी तुम्हाला मागा सांगितलं की आज आपल्या हिस्च डेड स्टॉक सोडून सगळ्या चारी स्टॉक सोडून ते पाणी सोडून पिण्याचं पाणी सोडून एक पॉईंट पंचवीस टी एम सी पाणी दोन मिनिट मला प्रश्न आहे तर वीस तारखेपर्यंत कॅनल चालवणार होता ना मग आता कशाला बैठक पाहिजे परत संपर्क असत नाही वीस तारखेला होता हा मुद्दा नाही चालला होता का नाही होय का नसता वीस तुम्ही प्रोसिडिंग बघा वीस तारखेपर्यंत सतरा नाही वीस तारखे पन्नास ना हजार ना का पाच हजार हा मुद्दा नाही आज तुम्हाला परत काल असता दगडची बैठक घ्यायला पाहिजे पाच दिवसाला दुरुस्ती होईल पाच दिवसाचा ठीक आहे परत काल दगडची बैठक घ्यायला पाहिजे सांगतोय तुम्हाला मॅडम नमस्कार तुम्हाला समजतो तुम्हाला समजत आहे एक पॉईंट पंचवीस जी पाली आहे का नाही तुमच्याकडं एक दुसरी गोष्ट पालखी तुमची येणार आहे सहा जुलैला दोन हजार सहा जुलैला

आता प्रश्न आहे कॅनल कुठला ना तर पाणी आज तेरा तारीख आहे आज तेरा तारीख अठरा तारखेला अठरा तारखेला तुमचा कॅनल करून थोडक्यात असं आहे थोडक्यात असे कि ह्यांना पाच दिवस लागणार आहे तर आता कॅनल ला पाच दिवस तर पाच दिवस हे बनत गडकरी साहेब दिवसात तीस किलोमीटर रस्ते बन देतो किलोमीटर आता ह्यांना अठरा तारीख अठरा तारखे काय हल्ला आता हल्ला बोलता येत नाही हल्ला काय म्हणायचं ठीक आहे अठरा तारखे एकोणीस तारखेला मी मोर्चा ना प्रशासन सगळ्या प्रशासनाला ऐकून ये तुम्ही हे निवेदन होतं मी एकोणीस तारखेचा मोर्चा ऐकून ये नाही नाही आता कुठे काहीच करू आपण पण एकोणीस तारखेचा मोर्चा या आज निवेदन होतं करा जाधव आराव पाच दिवस दिलेत पाच दिवसात तुमच्या वरिष्ठांना कळवा का काल लवासाला काय आहे काय करायचंय आम्हाला फक्त पाण्याशी बदल आहे आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे चारही तालुक्यांना मिळालं पाहिजे तुम्ही मंत्र्यांना बोला मुख्य सचिवांना बोला मुख्यमंत्र्यांना बोला मुलाच बोलायचं आम्हाला इथे काही दिना घेत पाच दिवसात दुरुस्ती सहाव्या दिवसात कॅनलला पाणी आलं पाहिजे नाही आलं वीस तारखेला सगळे नेते मंडळी बसतील इथे का काजू कुठे जायचं वर कावर ते आम्ही ठरवतो सगळे जर आला त्या लाभार्ह धन्यवाद आपल्याला

मॅडम काय आता तुम्ही ठरला काय श्वसन आहे कालवा दरुस्तीला किमान सात दिवस लागणार आहे आम्ही पूर्ण प्रयत्न करू की आम्ही पाच दिवसामध्ये कालवा दुरुस्ती करू पाणी किती तारखेला सुटणार पाणी सुटायचं मी सांगू शकत नाही आम्हाला याच्या आधी मीटिंग घ्यावी लागणार मीटिंग नंतर चर्चेनंतर मग ठरेल तुम्ही काय श्वेषण देणार आहात का कसं देखील आश्वासन आता नाही